राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपला सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आता मी चालू आहे एका वस्तीवर, आमचंच नातेवाईक आहेत, त्यांच्याकडे एकदम जातवान अशी मावरी म्हैस आहे. तर त्यांनी मला सकाळीच फोन केला होता, म्हणून आपल्या म्हशीला गिऱ्हाईक येणार आहे तर ही तर चालू आहे आता तिकडे. मित्रांनो, आता कसा हा सीजन आहे म्हशींच्या व्यवहारांचा, कारण दुधाला पण आता चारा पण भरपूर हिरवागार झाला, त्याच्यामुळे लोक आता म्हशी कोण घेत आहे कोण देत आहे असा व्यवहार चालूच राहतो ती, कारण आता दूध व्यवसायाशिवाय शेतकरी पर्याय नाही. तर चला, एकदम जातवान मावरी म्हैस आहे ते आपल्याला पण पाय भेटेल मित्रांनो. तर पहा मित्रांनो, बऱ्याच दिवसांना सूर्यदर्शन झालं आहे आणि एकदम मस्त आनंदी असा वातावरण तयार झालं आहे. कारण कसं आहे मित्रांनो, महिनाभर झाला पाऊस पडत होता, प्राणी पक्षी कंटाळून जायला होतं, वारा थंडी सगळ्याच गोष्टी, सगळी सारखी चिडचिड. तर मग मस्त वातावरण झालं आहे मित्रांनो हे पहा. आणि आज सूर्यदर्शन होत आहे आणि वाटा पण एकदम अशा कोरड्या झाल्यात, पक्षीसुद्धा रानामध्ये आनंदाने किलबिल म्हणजे गाणी गातात जसं काही नाही का. चला आता चालू आहे आपण बरं पाहू आता भीमा आता येतोय का नाही, आपण त्या म्हशीचा यावर पाय जाणार आहे ती. तर मित्रांनो, आता आपण गावाजवळ आलो आहे. गावाच्या त्या साईडला आपल्याला जायला लागणार आहे. गावाच्या त्या साईडला एक जुरे, तिकडं त्या वस्ती आहे ती, म्हणजे तिकडे चालू आहे आपण आता. तर मित्रांनो, आता त्या म्हशीकडे चालू आहे ना आपण त्या वस्तीवर, तर मग सोबत भीमा आदाला घेतला आहे, कारण यावर जर व्हायचाच असला तर भीमा आदा यावरला जरा चांगला आहे, बोलणारा माणूस आहे. भीमा आदा जमत नाही यावरचा.
हो. हा मग.
हा मग तेच म्हणला, मग कसं आहे नाही तर मग आणि कायमचा आपला जोडदार आहे आणि मित्रपरिवारला आपला प्रेमही जास्त, म्हणून मग चला म्हणला भीमा आदाला सोबत घ्यावा. आज पाऊस उघडला, बरं वाटतंय ना?
हा जरा बरे
हा नाही तर लई वैताग आला होता, तरी जुरेली मग खरंच पाणी असेल आहे ना.
काल लय पाऊस. हा मग.
तर मित्रांनो, हा जुरा ओलांडून आपल्याला त्या साईडला जायचे. आता पाणी कमी पडलंय का, लय पाणी असेल आहे ना भीमा आता याला.
अरे काल उतारा नसेल पाऊ याला.
आपण पहिला आंघोळीला यायचो आहे ना.
अं, तवा का काल लय वेगळा लय पाऊस राहायचा त्या काळात, आता तरी कमी आहे.
हा आणि ते इकले अंग तिकले अंग जाता यायचं नाही आहे ना.
शाळातली पोरं कोंडून राहायची ना एक एक दिवस.
हा लय पाणी, काल ह्या दगडांच्या वरून पाणी असेल आहे ना.
हा मग.
चल मग आलोच उतरून मग आता मासायला राहतात आहे ना इकडं बोथडाला आव.
बोतराला माझा येऊ मार बोतराचा.
हम्म चला मित्रांनो, आता हळूसा हा हा हा
वजा की बर का, पाणी लय पॅन्ट वर कर.
पॅन्ट वरच करून घेतो. चला आता हळूच उतरून जाऊ उतरून जाऊ.
हा लय पाऊस पाणी वजा की रे, लय पाणी आहे, मी गेलो या बाजूला.
हो ना, किती पाणी आहे बरं आता, गुडघ्याला आहे का कमराला लागत आहे?
गुडघे एवढंच असेल लय नाही, आता कमी झालाय पाणी.
हा आहे गुडघे नाही वाटत आहे थोडा, गुडघे जे कमीच आहे.
वजा की बर का. हा वजा की वजा की वजा की
आलो आलो आलो, चाल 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 आलो.
वज वजई वज वजई.
हा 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 तर मित्रांनो आपण आता फार त्या वस्तीजवळ आलो आहे. आता समोर दिसतोय साहेबराव. बऱ्याच दिवसांना साहेबरावची भेट झाली.
काय कुठं राहतोय, काय करतोय, काय नाही समजत नाही, काय नाही काय नाही.
आहे घरीच आहे आता.
घरीच आहे मासं
हा घरीच आहे आता.
वळा बिळाला जाता का नाही?
मग जातोय ना.
जाता.
हा हा मग गा गाळ लावतात मासं.
मासं पकडाय भेटतात का? काल धरला होता एक बारीक बाबा म्या.
हा ना. मी जरा ती चिलापी एक मोठी पावशेराची.
काल
हा.
त्या कुत्रा कोणते?
त्या मास कुत्रे.
चल ना आता चालू आहे तिकडं. हां, कुठे झाला तू?
चालू इथे दाखव चालतंय रे म्हातारी काय.
हां हां चालेल.
आजी का चक्कर मारा.
हा हा आहे ना चरत आहे का तिथे माळात.
म्हैस म्हैस आहे ना बाबा? तो दादा आहे का?
आहे आहे.
तर आज योग असे का साहेबरावचीच म्हैस पाय जायची आपल्याला आणि तिच्या जापाजवळ आलो आहे आपण. तर आपला कायमचा जोडीदार मासं पकडा एकदम खतरनाक आणि भीमा आता तो पण मासं पकडा एकदम खतरनाक. आता ह्या दोन्ही जोडीदारांची आज योगायोगानं आपली भेट झाली. तर आता आपण साहेबरावच्या जापाजवळ आलो आहे. चला आता त्याच्या म्हशी इकडे चरत्यात, आपण जाणार आता थेट त्या जापो. आता ती म्हैस कशी आहे? साहेबराव कुत्रा हुशार आहे ना?
हा मग हुशार आहे.
कधी पाळला या?
आता बरंच त्याला दोन एक वर्ष झालं.
दोन एक वर्ष झालं काय?
हा जास्त पळत आहे म्हणजे.
आणि ती शेपूट कायला सोडली तिची? शेपूट तोडले जास्त पळत आहे.
हा हा
मग आता अजून एक होता ना
हा अजून होता पण याला वाघा ना.
वाघा न्यायला काय?
हम्म.
राम राम भाऊ.
राम राम.
काय आवनी बिवणी काय?
आवडलं केले बा सुरुवात आता जी हळूहळू पाणी लय मामोर आज बरं आहे जरा सक.
लय पाणी.
तर सूर्य आता आमचाच नातेवाईक आहे. म्हशी सोडल्यात काय?
पैसे सोडल्या ती जरा सकाळची फिरवलं का रट करते नाही मग गटवर फिरी सकाळी.
हां, वारा मग करता आज पाऊस उघडलाय पण आहे ना?
आज जरा बरे काल लय पाणी होतं, आज जरा बरं आहे सकाळी हवा दिसत.
मी माझा कुठे आहेत म्हणजे इकडे ना?
हो हो. हे माग पाठी मागा तो या इकडे म्हशी.
तर पहा मित्रांनो, ज्या म्हशी आपल्याला दाखवायच्यात ना त्या म्हशी इथं ही ही गावरान म्हैस आहे आणि तिकडं ती जातवान मावरी आहे, ती पण एकदम जवळून दाखवेल आपल्याला मी. तर चला आता आपण जी विकायची आहे ना ती मावरी म्हैस विकायची आहे. ती पूर्ण तिची म्हणजे काय ठेवून आहे ना ती मी आम्ही पूर्ण व्हिडिओमध्ये जवळ जाऊन दाखवतो आपण आता.
मस्त का जीवा पाहिजे भाऊ ही
हे मावरे बाबा हे. हा म्हणला
दूध बीध किती दे रे?
तिथं दहा एक लिटर आपण काढला घरी पिळलाय बुवा.
हा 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 वाळेल चारे हो.
हा वाळेल बुवा काही बुवा असं आपण मग बुवा दहा लिटर पिळलाय आपण.
हा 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 हा
म्हणजे दहा लिटर दूध देते होते ना.
हा दहा लिटर दूध आहे म्हशीला.
तर मित्रांनो आता ही म्हैस विकायची तरी पहा, ही जातवान मावरी, तिची शिंगा बिंगा पहा. आणि आता ती एकदम म्हणजे आताच जाण्याच्या म्हणजे बेतात ते एकदम आताच जाणं येते.
पंधरा दिवस.
आणि ती तिकडं गावठी आहे ना, ती गावठी आहे ना, ती नाही नाव पाहिजे तर ती तरी घरी ठेवायची आहे.
ते नाही बाबा ठेवू आपण दूध काय घरी पोरांना.
आणि ही मावरी म्हैस आहे, एकदम जातवान मावरी मित्रांनो.
अं, तर मग अं, समजा सूर्य आता आता ही म्हैस तुला वापायची, तर मग ती कायला वापायची?
हा. हा. काय झालं, ह्या टायमाला चौकून माल राहते, चारायला जागा कमी आणि ह्या टायमाला कामाचं गणगण राहते, त्यामुळं मग अं, माणसाला वेळ भेटत नाही सोडायला.
हां हां हां
मग कमी असले जाणार एक अर्धा बांधून टाकता येत आहे वैरण काडी टाकून.
मग एकच एकच ठेवायचे.
हा एकच तो मग अं, कसा या टायमाला चारा राहता गणच, पण मग वेळ नाही ना भेटत कामाला लगेच.
हम्म, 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 हम्म.
मग वैरण काडी कापून टाकायची जागेवर.
मग आवणी अजून बरीच बाकी आहे ना? का काय घेतलीच नाही अजून?
मावणी बरंच बाकी आता सुरुवात आहे. हा.
तर अं, तर आता आहे ना, आता त्या म्हशी आणल्यात बांधायला आणि त्यांचा अं, म्हणजे झाप झाला यावर्षी, म्हणजे मोठा अं, घर केला त्यांनी. पहा, अं, यावर्षी झाला आहे म्हशीची बाहेर पडे आणि इकडं चालाय आपला मस्तपैकी इटांची चुले पडायला स्वयंपाक करते ती. इंदुबाई, काय चालाय स्वयंपाक?
हा, स्वयंपाक चालाय ना.
काय करते पेजवड्या? काय तर पेजवड्या मित्रांनो पहा, तर ह्या पेजवड्या झाल्या ती एक एक पोरा खात्यात मस्तपैकी आणि बाहेरच चूल मांडे.
हा.
अं, आत नाही स्वयंपाक करते ना?
नाही नाही, नाही ना, अजून झालेलं नाही काय नाही.
हा, घालेले नाही आतमध्ये ना, त्या पत्रे काळ होतात ना.
हा.
बरं आहे. तर पेजवड्या ही रेसिपी चालली मित्र मित्रांनो. हे बघा, एकदम मजा आहे, असं तांदळाच्या राहतात त्या आणि इकडं केलं ते आणि हे लई मस्त लागतं मित्रांनो. ज्याप्रमाणे इडली अं, डोसा राहतोय ना तशाच पद्धतीनं, पण ह्या आमच्या गाव गावच्या पद्धतीचा इडली डोसा मस्त. आपली अं, इटांची चूल मांडली, इथं चालाय स्वयंपाक. आता आपल्याली जी म्हस दाखवली आपल्याली, त्या म्हशीशी अं, संदर्भात आपण काही चर्चा करणार आहे ती. आता ती म्हैस केवढ्याला त्या देणार आहे ती. ही गावठी ही नाही वाप वापायची ती, आता तिकडं बांधाय, ही बांधली ती बांधाय आणणार आहे ती. तर ती केवढ्याला देणार आहेत काय कसा अं, कोण तो तोच नातेवाईक येणार आहे कोणतरी?
नातेवाईकांना सांगितलं मस्त आहे भाऊ, म्हणलं जाऊन पाहतो बुवा, आहे आमच्या इकडे एक मग.
हो, मग आता किती आता दूध तर सांगितलं नऊ दहा लिटर.
दहा लिटर देते मग
अं, म- म्हणजे मग आणि किंमत काय काय कशी पूर्ण खोडखाड पाहून घे ना, तुला कळत आहे ना सगळा.
हा मग.
अं, मग अं, म्हणतो तुझ्या नातेवाईकाला घ्यायचे.
हा मस्त पाहून घेतो ना.
आता काय त्या तुझ्या पुढे नाही जाणार बुवा, कशी आहे काय?
नाही मग मोर नाही जाणार.
तुला खाडी खोडी कळतात ना म्हशीच्या?
मग सगळा पाहून घेतो ना भाऊ.
घे बा पाहून मग.
हो. त्या बारकायला
चालाय भीमा भीमा आज निरीक्षण आणि जरा म्हैस.
काळशेपी नाही बार का मस्त.
हा नाही ना?
नाही नाही, काळशेपी नाही. कासोटी तरी चांगली आहे, शिंगाई मिळते.
हां
आईला एक डोळ्याला तर गाडी आहे ना मस्त.
नाही नाही, दोन्ही डोळे आहे तसं.
दोन्ही डोळ्याला आहे काय?
हा, तसं वाटतंय, पण मग अं, दोन्ही साईडनं गाडी आहे.
हा त्याच म्हणला भाऊ, नाही तर.
हा, दोन्ही
हा हाय हाय हाय
आहे ना?
साईडनं आहे.
डोळे हाय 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 हाय.
अं, दोन्ही डोळ्याला गाडी आहे ना?
दोन्ही डोळे, दोन्ही डोळे हाय, दोन्ही डोळे हाय.
हा, दोन्ही डोळे आहे, पाहून घ्या काही नाही. पहा, तसं नाही काही पाहून घेतो.
म्हणजे दो दोन्ही डोळे गाडी असली चांगली ना?
चांगली हा, चांगली हा, चांगला.
चांगले हा.
तर अं, मित्रांनो आता ही जी मावरी म्हैस आहे हिची भीमादानं पूर्ण पार केले. या भाऊरा बिवरं पण घेऊ का काय?
बबरा नाही लागते, गोबरा नाही
बाबडा नाही.
नाही ना, मला तर एवढं कळत नाही.
काय, गोबरा बैल नाही तो, असं आहे ना.
<laughs> तर मित्रांनो शेपूट
ते दवळी एकदम फारे फार.
एकदम शाबूत शेपूट आणि अं, दोन्ही डोळ्याला गारी, एक डोळ्याला गारी असतो थोडा काहीतरी म्हणजे चालत नाही, शंका राहते.
शंकर हा.
आणि पूर्ण अं, आता पा पूर्ण सुटले म्हैस. अं,
अं, किती कशी आहे भाऊ मग?
आता तिसऱ्यांदा जाणार.
तिसऱ्यांदा झालं.
हा जाणार.
हिची ऑफर बिफर काय सांगेल?
सांगा नव्वद हजार रुपये सांगतो.
नव्वद हजार.
हा
असं नव्वद. बरे बरे मालतोय भाऊ.
आ- आणि मग समजा नव्वद हजार हा, मग आता ही तिसऱ्या इथं तिसऱ्यांदा जाणार, दोन्ही तर झाल्यात आणि तिसऱ्यांदा जाणार आहे ना.
हा हा दोन्ही झाला तिसऱ्यांदा जाणार. हा
आणि मग अं, आता किती दिवस गेली जाणार साधारण?
ही साधारणपणे पंधरा दिवसाच्या आसपास जाण्यास पाहिजे.
पंधरा दिवसाच्या आसपास, म्हणजे सीजनला आहे.
हा पंधरा दिवसाच्या आसपास जाण्यास पाहिजे सीजनला. हा दहा लिटर दूध आहेच.
नऊ दहा लिटर दूध पूर्ण देतेच ना?
दहा लिटर सांगितलंय ना.
हा, दहा लिटर म्हणतोय बा आता. मग अं, आता तुला काय मागायची ती बुवा, तो तू पण मग
नाही नाही आपण नाही मागणार. आपल्याला की मस्त पाया सांगेल.
मग
मग तो मालक येईल तो पाहिजे ना. आता मस्त व्यवस्थित आहे का नाही?
हा, मग त्या गिरायक येणार होती ना सुद्धा आता दुसरी.
हा येणार होती ते पावसामुळे नाही ना आले.
हां,
पाऊस लय मग आजच पाणी कमी आहे.
पण जा जुले आपण काय कोणचा बांधेल नाही, कोणा इसार नाही ना देईल.
हा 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 जे येईल त्याला आपण देऊ, ज्याचा व्यवहार झाला आपण दिले देऊ.
नाही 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 तसं
हां हां
असं
देऊ हा कोणी
हां.
पाऊस लय होता, पाऊस उघडल्याशिवाय गिऱ्हाईक येत नाही कारण मरणाचा पाऊस.
तर आमच्या काही मित्रांनी पण सांगितलं होता म्हशीचा व्हिडिओ चांगला बनवा, म्हस अं, दाखवा. आता ते गिरायका जर आली तर ती म्हैस जाईल निघून, पण अं, जर या आधी कोणी जर आला तर ती ही म्हैस अं, आहे अं, त्याच्या नव्वद हजार रुपये किंमत अं, सांगितली सुद्धा, आता नव्वद हजार सांगितले ना.
हा नव्वद सांगू
आणि नऊ दहा लिटर दुधाला अं, ही फिक्स चालते.
हाय
आता ह्या सीजन आहे आणि दोन्ही डोळ्याला गाडी आहे, एक डोळ्याला काही नाही, कुठलीही खोड नाही. अं, पंधरा दिवस कंप्लीट जाणे ही म्हैस. हिची डिटेलमध्ये मी सांगतोय आपल्याला. अं, तर अं, आता समजा नव्वद हजारला म्हैस सांगितले, काही वेळा व्यवहारला बसलो तडजोड होते.
काही कमी जास्त काही
अं, जर तसे सांगायचे मग लाखही सांगितले असते नाही का.
हा काही सांगू नाही.
उपयोग नाही ना भाऊ सांगून.
तर आता हे आहेत म्हशीचे मालक. अं, तर मग अं, मोबाईल नंबर सांग.
एक्क्याण्णव पंचेचाळीस एकोणचाळीस अठरा छत्तीस.
एक्क्याण्णव हं, पुढं
पंचेचाळीस पंचेचाळीस एक्क्याण्णव पंचेचाळीस एकोणचाळीस अठरा छत्तीस.
चला, अं, त्यांचा मोबाईल नंबर तसं मी डिस्क्रिप्शनमध्ये देईल. अं, म्हणजे आपले जर कोणाशी कोणाला संपर्क साधायचा असेल तर ही म्हैस अं, विक्रीसाठी आहे त्यांच्याकडे. अजून कुठं आहे का म्हशी?
हा आहे तसं म्हणायला, पण मग आता कोणी फिक्स सांगितलं नाही का लगेच येशे म्हणून अजून शेण म्हणजे नाही काही ना लगेच जाणायला.
हां हां. तर मग अं, जर असेल कुठं तर सांग मग, आपलं बरंचसं मित्र मग म्हणतात बुवा नाही का.
हा
आता ते तो फोन केला मला म्हण गिऱ्हाईक येणार आहे म्हणून मी आलो होतो, पण गिऱ्हाईक नाही आला ना पावसामुळं.
हा हा पाऊस लय ना, पावसामुळे नाही आला.
आज उघडलाय पाऊस आता.
आजच बरं आहे म्हणा जरा पाऊस.
हम्म.
हे घर के- किती दिवस झालं बांधून?
ब अजून काम आहे आताच झाला एक झाकून आणि अजून बरंच काम बाकी आहे, पण चालायचंच अडचणीमुळे काय ना काय या कमी नाही तरी तीन एक लाख रुपयापर्यंत जायलाच भाऊ.
हा केवढ्यापर्यंत गेला या? ये बाबू बाई होईल होईल म्हणा आपल्याकडे काय उत्पन्न नाही एवढी.
हा काय आहे आपल्या उत्पन्न हा, त्यामुळं म्हणलं आडचा जरा काम आहे अपुरे, एखादं वापले म्हणजे मग होईल दुसरं काम चाललं काल.
हा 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 मग काय नाही काय माणूस करत बरं, पैशाशिवाय नाही ना,
असं आहे ना, एवढं काय आपलं. हा ना.
आज अजून हातून नाही घातला ना
पैशाशिवाय नाही.
नाही ना, आताच पत्र घातलं रे, पेंडा भरला आतमध्ये आणि पाऊसच आहे मग
नाही ना, अजून काहीच नाही ते.
त्या पावसानं काही जमला नाही, खेळ नाही का.
कसं आहे.
आणि मग ही पडाई सेपरेट मशी मशीनच केले ना बाहेर, मस्त हॉल झाला बरं का डायरेक्ट.
हा हा, म्हशींनी जनावरांसाठी ती. हा, लय चालू चालू मध्ये बांधले.
इकडे वरून पत्र जर टाकलं ना
पत्र टाकायचं पण
त्या
किती.
तिथं गाई बाई वांबण टाकलंय पण ते.
पैसा पाहिजे ना भाऊ. अरे पैसा लई आता
लय.
हा
तीन लाख गेलं त्याला म्हणलो, अजून तर या दोन एक लाख रुपये लागतील
हा, बरंच पैसा
चालूच आहे,
सगळा मारवायचा म्हणलो, जाळी मारायला लागेल.
हा, प्लास्टर राहिला अजून, कलर राहिला, जाळी राहिली, अजून वरण राहिले वरून.
चालूच आहे.
होईल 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 होईल.
खर्च सगळा फिटला का मग घ्यावा अजून एखादी म्हैस चांगल्यापैकी म्हैस घ्यावा.
हा, म्हणजे हं. येईल घेता आता मना बाना.
हे भीमा नाही आता बाथरूम संडास बाथरूमचं काम चालू आहे ना, किती खर्च झाला भीमा तुला?
हा
अरे पन्नास हजार रुपये झालं भाऊ, फक्त टाकीच बांधलाय खाली, अजून वर सला पण त्याचा राहिलायच.
हा,
आणि ह्या पाणी काहीच करून देईना, काम राहिलं आटकून.
काहीच करून देणार.
भीमा आता वातावरण लय भारी दिसत आहे ना.
हो हो हो. हा मग
या दहा पडी पट्ट्या पण अजून भरेल लागतोय ना कालच्या पावसाना,
कालचा पाऊसच लय भाऊ झाला,
लय पाऊस झाला
लय पाणी अचानक अचानक ओळमाळ एक केलं बार.
अचानक पाऊस आला ना. मग
लय पाणी.
म्हणजे लय दिवसाची काटकसर काढून टाकली आहे ना.
हा
या जुन्याची गुरं अटकून गेली,
मला वाटतंय
हा, लय पाणी.
गुरांना गेल्या शेळ्या तर काय होई तर काय होई.
हा, लय पाणी.
मला वाटतंय आता का पाणी उघडणार आहे उद्यापासून सांगितलंय अकरा तारखेपासून, तेवढी काटकसर काढून टाकली काय केली का ना बा.
उघडायच पाहिजे बुवा थोडासा.
चार आठ दिवस उघडाच पाहिजे ना, आवणी करताना का नाही खरं आहे.
हा भाऊ आता झाला तुझ्या म्हशीचा, आता आम्ही ढळतो, गुरा सोडा टाइम झाला आम्हाला परत.
हा, नाही थांबा आता, चहा बिया घ्या आणि जा, थांबा गप्प, लगेच चहा घ्या मग.
शे घ्यायचे का
हा, चहा घ्या ना.
काय नाही बघ, नाही घेतला तरी चालेल रे बाबा टाइम.
नाही बा आता तू काय आता आमचे तर आहेत ना, आम्ही नातेवाईक कधी, पण मग तू का कधी येणारा माणूस नाही.
हा नाही तसा नाही काय ठेवलं असेल तर पैर भाऊ लवकर, नाही जा टाइम होईल परत गुरा सोडायला लागतील ना.
ठेवलाय ठेवलाय.
पण मग म्हैस तू तुला पसंत आहे का?
मस्त चांगली आहे भाऊ, म्हशीला काय नाव आहे.
मग त्या कधी येतील?
आता हे पै आता घरी गेलो ते फोन पिन करतील तेव्हा आपल्याला काय रे पै सांगितली होती, एवढा काम केला आपण काय बुवा.
हा हा
पण एखाद्या वेळेस मागाय तुला लावली बरं का त्या तो साडभाऊ कोणी ना.
साठ भाऊ आहे पण मी नाही मागणार, ते समक्ष येतील पाहतील, आपलं दाखवायचं काम आहे, बरोबर आहे का नाही?
हा
हां चालेल, आलं तर ठीक, नाही तर मग आम्ही नाही का सूर्या कोणी गिरायक आलं ना आलं
हा हा, नाही
देऊन टाकायची भाऊ.
तर मग देऊन टाकायचं जे लवकर येईल त्या, कारण कसं आहे माहिती आहे का सीजन आहे तर नाही का ती जणायला आता पंधरा दिवसाने, आणि मग ते एक तर गाडी गुडीमध्ये न्यायची म्हणलं म्हणजे लय वैताग राहते ना.
गिऱ्हाईक आले. हा, आपल्याला द्यायचे ना. ठीक आहे, चालेल. हा, पंधरा दिवसात आरामात, पंधरा दिवसात येतात. हा,
आज आपण आलो होतो आमच्या गावाच्या या साईडला वस्ती असणारी आमचंच नातेवाईक आहेत सूर्यादा म्हणजे साहेबरावचं वडील, सोबत होता भीमादा. तर ती म्हैस आहे पहिली म्हैस भीमादाला पसंत झाली, कारण त्याचाच नातेवाईक आहे, तिला घ्यायचे. त्यांनी सांगितलं होतं फक्त का म्हैस तुला पसंत असेल तर मग आम्ही येऊ. आता ते कधी येतात का नाही सांगता येणार नाही. दहा पंधरा दिवस म्हैस जाणार आहे, नऊ दहा लिटर दूध देते म्हैस, आणि म्हशीला कुठली खोडकाड काहीच नाही आहे. गरीब आहे ना आणि गरीब आहे, मारीत बीत काही नाही.
गरीब आहे, गरीब आहे. मारत
पण झापावरची जनावरं कसे राहतात मित्रांनो, जास्त माणसांमध्ये नसल्यामुळं मग वफडणे येत्या राहत आहेत. तर चला कोणाला यायचं असेल समजा भीमाचं नातेवाईक जर आलं नाही आलं तर ठीक, नाही तर मग जो येईल आधी त्याच्यासाठी वापर राहणार आहे म्हशीची. त्या म्हशीवाल्यांचा मोबाईल नंबर आम्ही डिस्क्रिप्शनमध्ये देऊ. तर असो हा एक छोटासा व्हिडिओ आम्ही आपल्यासाठी बनवला.
तो धर रे सफर आणता का?
कसा वाटला मित्रांनो आजचा व्हिडिओ नक्की आम्हाला कमेंटमध्ये सांगा. आपण जर चॅनलवर नाही असाल ना तर चॅनलला सबस्क्राईब करीत चला. एक लाईक करायला विसरू नका. पुन्हा एकदा सगळ्यांनी जय जवान जय किसान. धन्यवाद करतो मित्रांनो. जय महाराष्ट्र, जय आदिवासी, जय शिवराय.